उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
समाजात वावरताना महिला मुलींनी सहजग असलेच पाहिजे. परिवारासोबत तसेच आपल्या सहकाऱ्यांसोबत, शैक्षणिक परिसरात अथवा आपण वावरतो त्या सर्व ठिकाणी आपला संवाद स्पष्ट व निकोप असावा. प्रसंगी पोलीस प्रशासनाची मदत घ्यावी. स्वतःचा सिक्स सेन्स अधिक जागृत करत मानसिकदृष्ट्या सकारात्मक व खंबीर व्हावे, असे मत धुळे व जळगाव जिल्हा बालकल्याण समिती सदस्य ॲडव्होकेट अनिता भामरे अहिरराव यांनी आज व्यक्त केले. तात्याश्री शिवप संस्था संचालित BS Deore तंत्रनिकेतन महाविद्यालयातील रॅगिंग विरोधी कमिटी व विशाखा समिती यांच्या वतीने आयोजित विद्यार्थी संवाद कार्यक्रमात प्रमुख वक्त्या म्हणून बोलत होत्या. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांनी विविध कायद्यांची ओळख करून दिली. त्यात पोक्सो कायदा, बाल लैंगिक शोषण कायदा, बालविवाह प्रतिबंधक कायदा, महिलांच्या सुरक्षिततेबाबत मार्गदर्शन केले. तसेच सायबर गुन्हे कसे घडतात व आपण कशी सावधानता बाळगावी हे स्पष्ट केले.
राजेश पाटील आहेत, IAS आहेत ते. तर अशा व्यक्ती ज्यांनी खूप खूप परिस्थिती त्यांची खूपच गरिबीची होती.
यावेळी सुरेखा पाटील, विभाग प्रमुख, कॉम्प्युटर सायन्स प्रोफेसर भावना पाटील, प्रारत्ना पाटील उपस्थित होते.
तुम्हाला माहीत आहे, डॉक्टर राजेंद्र भारूड यांना ओळखता तुम्ही? कोण? तर दोन वर्षापर्यंतची सश्रम कारावासाची शिक्षा होते, प्लस फाईन पण होतो. आणि जे बालविवाहामध्ये जे सहभागी असतात ते सर्व मंडप वाले असतील, भटजी असेल, फोटोग्राफर असतील, जेवण बनवणारे असतील, उपस्थित सर्व सर्व नातेवाईक किंवा जे कोणी नागरिक आलेले असतील लग्नामध्ये ते सर्व. मग त्यामध्ये तुम्ही नेते मंडळी जरी असली तरी, कारण धुळ्यातही एक केसमध्ये असंच झालं होतं, बालविवाह होता आणि त्यामध्ये ज्या नेत्यांनी हजेरी लावली होती त्यांचे फोटो दाखल करून त्यांनाही तिथे प्रोसेसला सामोरं जावं लागलं होतं. म्हणजे तुम्ही जेव्हा कायद्याच्या प्रोसेसमध्ये येता तेव्हा होणारा परिणाम जो आहे तो सर्वांनाच फेस करावा लागतो. आता जेव्हा बालकल्याण समितीसमोर बालविवाहाच्या ज्या केसेस येतात, बालविवाहाच्या केसेस येताना त्या मुलीचं वय जर कमी असेल किंवा मुलाचंही वय जर कमी असेल तर बालकल्याण चाइल्ड लाईनला जी तक्रार प्राप्त होते, चाइल्ड लाईनला प्राप्त तक्रारीनुसार पोलीस यंत्रणा बालकल्याण समितीकडनं सांगून चाइल्ड लाईन ग्राम पातळीवर ग्रामविकास अधिकारी म्हणजे ग्रामसेवक, सरपंच, पोलीस पाटील यांच्यामार्फत तो विवाह थांबवला जातो. गाव आहे साक्री तालुक्यातलं, तिथले आहेत डॉक्टर राजेंद्र भारूड.
छान पुस्तक आहे त्यांचं, मी एक स्वप्न पाहिलं. राजेश पाटील जे आहेत ते पण IAS आहे, त्यांचं पुस्तक आहे ताई मी कलेक्टर व्हायनो. तुम्ही ते म्हणजे वाचनाची जी संस्कृती आहे ती राबवा. तुम्हाला या दोघांचं उदाहरण सांगण्याचं हेतू एवढ्यासाठी की त्यांना शिक्षक जे लाभले त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांनी त्यांना घडवलं, त्याच्यासाठी त्यांचा संवाद फक्त संवाद एकतर्फी नाही, दोन्ही बाजूने संवाद हवा. त्यामुळे डॉक्टर राजेंद्र भारूड घरी 28 दारिद्र्य, अगदी झोपडीत राहत होते, आई दारू विकायची, वडील नाही, ते पोटात असतानाच वडील वारलेले होते, पण तरीही त्यांनी स्वतःला घडवलं आणि आज तो माणूस नंदुरबारला कलेक्टर होते साहेब, नंतर आता त्यांची कोल्हापूरला बदली झालेली आहे वाटतं. आणि अगदी गरीब परिस्थितीतून डॉक्टर झाले, पहिल्या प्रयत्नात IPS झाले, UPSCची जी परीक्षा दिली त्यात पहिल्याच प्रयत्नात
मी प्राध्यापिका Bhavana Patil, SCCPS BS Deore polytechnic college इथे गेल्या 15 वर्षापासून कार्यरत आहे आणि मुलींच्या जनजागृतीसाठी आम्ही हे विशेष कार्यक्रम राबवत असतो की महिलांवर होणारे जे अत्याचार आहेत त्यांचा त्या प्रतिकार करू शकतात आणि त्या संदर्भात त्या पालकांना विश्वासात घेऊन त्या सांगू शकतात किंवा शिक्षकांनासुद्धा सांगू शकतात, कारण आम्ही त्यांच्यासाठी आहोत, त्यांची जडणघडण करणं आमच्या हातात आहे. तर विद्यार्थ्यांनी निसंकोच होऊन आम्हाला ते प्रॉब्लेम सांगितले पाहिजे आणि प्रत्येक प्रॉब्लेमला सोल्युशन असतं. आणि होतं कसं की 2 दिवसाच्या ओळखीने मुली लगेच त्यांना सर्वस्व अर्पण कसं करू शकतात, तर जे पॅरेंट्स आपलं पालनपोषण करतायत एवढ्या वर्षापासून त्यांच्या व्यतिरिक्त त्या त्या समोरच्याशी कसं काय विश्वास ठेवू शकतात हेच मोठा प्रश्न आहे आणि ह्याच्यातूनच मुलींना बाहेर काढायचं आहे आता आणि त्याच्यासाठी हे असे अवेअरनेससाठी आम्ही हे कार्यक्रम आयोजित.
नमस्कार. श्री शिवाजी विद्यारक प्रसारक संस्थेचे बापूसाहेब शिवाजीराव देवरे पॉलिटेक्निक ह्या कॉलेजला मी संगणक विभाग प्रमुख आणि मुलींच्या वसतिगृहाची रेक्टर म्हणून गेल्या 25 वर्षांपासून कार्यरत आहे. हल्लीच्या ज्या सोशल मीडियाच्या एवढ्या चुकीच्या घटना घडत आहेत, ह्या संदर्भात मुलींनी त्यांच्या पालकांशी घरी चर्चा करता येते किंवा कॉलेजला शिक्षक उपलब्ध असतात, पण आजकाल कम्युनिकेशन गॅप इतका वाढलेला आहे, त्यासाठी आम्ही कॉलेजला वेळोवेळी काउन्सिलिंग आणि समुपदेशनचे जे कार्यक्रम आहेत ते घेत राहतो. आणि यातून एकच आम्हाला म्हणणं आहे की मुलींनी जास्तीत जास्त जे आहे ते हेल्प घेता आली पाहिजे, कम्युनिकेशन वाढवलं पाहिजे आणि काही अडचण असली की त्यांना हे लक्षात आलं पाहिजे की ते कोणाशी चर्चा करावी त्याच्याबद्दल, जेणेकरून ह्या ज्या होणाऱ्या घटना आहेत त्या कमी होतील.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.